Majha. नक्षलवाद्यांच्या जाळ्यात ओढली गेलेली ती आणि तिच्या प्रेमजालात अडकलेला तो. ही कहाणी एक खतरनाक महिला नक्षलवादी अशी ओळख असलेल्या तारक्काची आणि तिचा नवरा भूपतीची. सरकारसमोर आत्मसमर्पण केल्यावर आता तिने नवऱ्यालाही शस्त्र खाली ठेवून मुख्य प्रवाहात येण्याची साद घातली आहे. पाहूया. विमला सिडाम उर्फ तारक्का. नक्षली कारवायांमधलं हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय ते तिने सरकारच्या आवाहनाला देऊन केलेल्या आत्मसमर्पणामुळे. तरुणी, धोकादायक नक्षली कमांडर ते आत्मसमर्पण केलेली तारक्का हा तिचा प्रवास आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्याकरता जाऊया एकोणीसशे शहाऐंशी मध्ये. तारक्का gadchiroli तल्या किस्तापूर गावची एक सामान्य मात्र पंचक्रोशीतली सुंदर तरुणी. एकोणीसशे शहाऐंशीचं ते वर्ष. कोवळ्या वयाच्या विमलाला प्रेम आणि आक्रमकता अशा दोन्हींचं आकर्षण होतं. त्या वयात ती नक्षलवादाच्या आक्रमकतेकडे ओढली गेली आणि नक्षली दलमसोबत निघून गेली. हातात बंदूक धरत पार्टी सदस्य ते दलम कमांडर झाली. घनदाट जंगलातल्या झाडीत तिची मूळचा तेलंगणाचा पण gadchiroli त कार्यरत असलेल्या नक्षली कमांडर भूपती उर्फ sonu अर्थात mallojula venugopal rao सोबत भेट झाली. या जंगलातल्या झाडीमध्ये त्यांचं प्रेम फुललं. भूपती आणि विमला एकमेकांच्या प्रेमात पडले. पुढे त्यांचं लग्नही झालं.
मैंने आपके बारे में पढ़ा भी, सुना भी। आप दोनों की लव मैरिज हुई थी वहां पे दलम में रहते हुए?
हाँ, हम्म, हो गई।
किस उम्र में शादी हुई थी?
सत्रह सत्रह हो गए, सत्रह उम्र में शादी हो गई।
चळवळीतील ताकदवान आणि उच्च पदावरच्या कमांडर सोबत लग्न झाल्यावर विमलालाही एक प्रकारे प्रमोशनच मिळालं. ती तारक्का दिदी झाली. विभागीय समिती सदस्य तसंच दंडकारण्य स्पेशल झोनल समिती सदस्य अशा पायऱ्या चढत गेली. त्याचवेळी naxal चळवळीतला आपला दबदबा तिने वाढवला आणि धोकादायक naxal commander म्हणून ती ओळखली जाऊ लागली. तारक्काचा crime record काय सांगतो ते पाहूया. विमला सिडाम उर्फ तारक्कावर सहासष्ट गुन्हे दाखल आहेत. पाच गुन्हे पोलिसांसोबतच्या एन्काउंटरचे आहेत. सात गुन्हे जाळपोळीचे, चोवीस गुन्हे धमकावणं, खंडणी वसूल करणं, अपहरण करणं, हत्या करणं अशा स्वरूपाचे आहेत. आठ ऑक्टोबर दोन हजार नऊ ला लाहेरीजवळ नक्षलवाद्यांसोबतच्या चकमकीत सतरा पोलीस शहीद झाले होते. त्या कटाचं नेतृत्व तारक्काकडे होतं. पोलिसांकडून पंचवीस लाखांचं बक्षीस तिच्यावर जाहीर झालेलं आहे.
सुरक्षा दलाविरोधात लढताना दोघंही आपापल्या दलमसोबत असत, निरनिराळ्या ठिकाणी राहत. नंतर भूपतीची भरती central committee आणि पॉलिट ब्युरो पर्यंत झाल्यानं भूपती अनेक महिने गुप्त ठिकाणी राहू लागला. त्या काळात जंगलामधील खडतर आयुष्याला तोंड देताना तारक्काला अनेक आजारांनी ग्रासलं.
आजारपणाला त्रासून तारक्काने तीन वर्षापूर्वी हातातली शस्त्रे खाली ठेवली. naxal चळवळीतील अत्यंत वरिष्ठ नेत्याची पत्नी असल्यामुळे सहकाऱ्यांनी तिला अबुजमाडच्या एका सुरक्षित ठिकाणी ठेवले. तिच्या अवतीभोवती सतत पाच सुरक्षा रक्षकांचा पहारा असायचा. मात्र किती दिवस अशाच पद्धतीने बसून खायचे या भावनेतून तारक्काने naxal चळवळीतील जखमी आणि आजारी नक्षलवाद्यांसाठी वैद्यकीय सेवा देण्याचे काम सुरू केले. मात्र डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये तिने पोलिसांना शरण जाण्याचा निर्णय घेतला आणि एके दिवशी गणवेश बाजूला ठेवून शेजारच्या गावी उपचारासाठी जायचे आहे असे सहकाऱ्यांना सांगून ती कायमची जंगलाच्या बाहेर पडली.
उधर वो जीना बोले तो जंगल में सोना, हाँ, मच्छर है सब, हाँ, बीमारी बीमारी है, बुखार आते, गोली नहीं मिलती, कुछ नहीं, दवाई नहीं मिलती, वो है।
बीमारी.
वो सोच के कैसे करेंगे बोल के हम सोचा, हम जाके तो ते सरकार के पास surrender होके उधर वो कैसे करते हो बाद में देखेंगे, जाएंगे पहले जाके पूछेंगे, पूछ के उधर रहेंगे बोल के हम surrender कर दिया इधर आके।
मात्र ज्याच्याशी प्रेमविवाह केला, ज्याच्या नेतृत्वात सुमारे चार दशकं सुरक्षा दलाशी लढा दिला, त्या पतीला न सांगताच आत्मसमर्पण केल्याची खंत तारक्काच्या चेहऱ्यावर आजही दिसते. त्याचवेळी भूपतीनेही आत्मसमर्पण करण्याची इच्छा ती व्यक्त करते.
वो आत्मसमर्पण करने वाले?
अभी अभी हम आया ना, वो आने तो अच्छा होते बोल के हम सोच रहे, आत्मसमर्पण करने तो अच्छा होते बोल के।
अगर वो ये इंटरव्यू देखेंगे तो आप क्या कहना चाहेंगी अपने पति से, क्या उनको कहना चाहेंगी आत्मसमर्पण करें, क्या कहना चाहेंगी?
हम आओ बोल के बताएंगे होते, तुम भी आओ, हम surrender हो गए, आने तो सरकार सवलत देंगे नहीं देंगे, आने तो हो जाते बोल के ऐसा बताने का हमारे।
chhattisgarh मध्ये सुरक्षा दलांनी नक्षलवाद्यांचा सर्वोच्च नेता आणि general secretary नंबाला केशवराव उर्फ बसवराजूला ठार केलाय. त्यामुळे नक्षलवाद्यांचा पुढचा general secretary कोण होणार याची चर्चा सुरू आहे. या पदावर भूपतीची नियुक्ती होऊ शकते अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे.
भूपतीची प्रेयसी आणि पत्नी तारक्का आपल्या पतीला प्रेमाची साथ घालत शस्त्र खाली ठेवून पोलिसांना शरण येण्यास सांगत आहे. अशा परिस्थितीमध्ये भूपती एक पाऊल पुढे टाकत नक्षलवाद्यांच्या सर्वोच्च पदाकडे जातो की शस्त्र खाली ठेवून पोलिसांना शरण येतो, हे येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होईल. कॅमेरा पर्सन अतुल हिरडेसह रजत वसिष्ठ, ABP Majha.